नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह चॅनल TRPच्या शर्यतीत अग्रगण्य आहे. आपल्या मालिकांचा TRP वाढावा आणि तो कायम राहावा यासाठी सध्या स्टार प्रवाह मोठ्या प्रमाणात प्रयत्न करताना दिसत आहे. याचाच एक भाग म्हणून स्टार प्रवाह सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहे. तर येत्या 15 डिसेंबरपासून रात्री 9:30 वाजता वचन दिले तू मला ही मालिका प्रसारित होणार आहे. त्यामुळे या मालिकेसाठी लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका बंद करण्यात आली आहे. यासोबतच मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही नवी मालिका 5 जानेवारीपासून संध्याकाळी 7:30 वाजता प्रसारित केली जाणार आहे. त्यामुळे सध्या या वेळेत प्रसारित होत असलेली घरोघरी मातीच्या चुली ही मालिका बंद होईल का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. परंतु सध्या या मालिकेला चांगला TRP मिळतोय. यासोबतच या मालिकेचं कथानक सध्या चांगलं आहे, त्यामुळे ही मालिका बंद होणार नाही. या मालिकेच्या वेळेत निश्चित बदल होईल, परंतु या मालिकेसाठी स्टार प्रवाहाची आणखी कुठली तरी मालिका बंद होईल. यासोबतच तुझ्या सोबतीने ही नवी कोरी मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. ही मालिका दुपार सत्रात प्रसारित केली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे दुपारी प्रसारित होणारी मुरंबा ही मालिका बंद होईल असं बोललं जात आहे. यासोबतच मी होणार सुपरस्टार हा नवा कोरा कार्यक्रम सुद्धा जानेवारीमध्ये प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. त्यामुळे या कार्यक्रमासाठी सिद्धार्थ जाधवचा आता होऊ दे धिंगाणा सीझन 4 हा कार्यक्रम बंद होणार आहे. त्यामुळे स्टार प्रवाहावरील या नव्या कार्यक्रमासाठी तब्बल 4 मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. तर मित्रांनो, सध्या स्टार प्रवाहावर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा.